गुड मॉर्निंग, ओम नमः शिवाय. मी Geeta, Geeta ची घरी तुमच्या सर्व मैत्रिणीचे स्वागत. तर सकाळचे साडेसहा वाजलेत, आंघोळ झालेली आहे, टिकली ते लावून झालेलं आहे, पावडर हे काही लावलेली नाही, फक्त मॉइश्चरायझर लावले आणि आता किचनकडे आलेली आहे, कारण आज करायचं पटपट स्वयंपाक. आणि बाहेर जाऊन फुलं घेऊन आलेली आहे. हे जवळपास मी पावणे सहाला फुलं आणायला गेली म्हणून बघू शकतो एवढे सारे फुलं भेटलेली आहेत. आणि जास्वंदाच्या फुलाचा आज गणपती बाप्पाला मान असतो, त्याच्याबरोबर हराळी घेऊन आलेली आहे. आता ती स्वच्छ करायची राहिली, धुवून ठेवलेली आहे फक्त. आणि आता चहा करणार आहे, स्वतः चहा करून पिणार आहे अगोदर. आणि कालचा उपवास होता, त्याच्यामुळे चहा बिस्किटचा प्रोग्राम ठरलेला आहे माझा एकटीचा. आणि त्याचबरोबर लगेच स्वयंपाकाला लागायचे, लगेच मोदका मोदक लगेच मोदक ते आपल्याला रेडी करायचे, कारण ह्यांनी अगोदर सांगितलेलं आहे मला अकरा वाजेपर्यंत सगळं तयार ठेव. आणि मग गणपती बाप्पा ते आणून बसवून स्वयंपाक जेवण हे सगळं अकरा साडे अकरापर्यंत माझं तयार झालं पाहिजे. तर त्याच्यामुळं आज सगळीकडे पूजा करायची. आता पूजेचं ताट रेडी करून घेतलेलं आहे. आणि कालच्या हरतालिकेची जी पूजा असते तर त्याची उत्तर पूजा पण करावी लागते आणि ते कशी करतात मला ते दाखवायचं होतं. आता तुम्ही आता मी तुम्हाला ते दाखवते. ही कालच्या हरतालिकेची पूजा आहे आपली. आणि देवाला दाखवलेलं नैवेद्य, पाणी, साखर ठेवली होती देवांना. तर हे सगळं उत्तर पूजा करायच्या अगोदर आपण देवाला दिवा लावून घ्यायचा आहे. सुरुवातीला डायरेक्ट पूजा कधीच काढायची नाही, दिवा लावून घ्यायचा आहे, साईडला उदबत्ती लावून घ्यायची आहे. आणि जर कुणाला माहीत नसेल तर त्यांना एक आयडिया यावी. तसं तर जवळपास बऱ्याच लेडीजला माहीत असते ही गोष्ट, तरी पण म्हणलं की माहीत नसेल तर चला दाखवता येते. आणि नंतर हळदी कुंकू लावून घ्यायचं देवांना, स्वतःला विभूती लावून घ्यायची. आणि पूजा सुरू करायच्या अगोदर कधी स्वतःला विभूती लावून घ्यायची आणि मग देवाला हात लावायचा, जेणेकरून आपण जर कशाला शिवता शिव झाली असेल तर ते पाप नष्ट होतात असं म्हणतात. आणि देवाला दोन तीन पांढरे फुल वाहून घ्यायचे. आणि आपल्याकडे जे आज प्रसादासाठी असणार आहे, जे केलेलं काही असेल किंवा काही नसेल सकाळच्या वेळेला, तर आपण साखरेचा नैवेद्य दाखवायचा देवांना, पाया पडायचं. आणि जी काय आपली मनोकामना आहे तर देवाला म्हणायचं की आम्हाला सुखी ठेव, माझ्या परिवाराला सुखी ठेव, आनंदी ठेव. देवाचं दर्शन करून घ्यायचं, पाया पडून घ्यायचं आणि नंतरच देवपूजेला हात लावायचा की काढण्यासाठी. चला आता लागले मी स्वयंपाकाला. आणि बराचसा स्वयंपाक आपला करून झालेला आहे. एक साईडला बटाट्याची भाजी करून घेतली होती मी आणि दुसऱ्या साईडला पोळ्या करून घेतलेल्या आहेत, कारण की दीदीला टिफिन द्यायचा होता. मग तिने एकदा कॉलेजला गेली की राहिलेलं आपलं काम करायला बिनगोर होतं. आणि पोळ्या हे करून झाल्या, थोड्याशा कोमट आहे तोपर्यंत झाकून ठेवते, म्हणजे कशा कडक होणार नाहीत. आणि आता राहिलेल्या स्वयंपाकाला मी लागले होते, म्हणलं चला आता मोदक एक साईडनं आहेतच करायचे, तर मग एक साईडनं आपण भज्याची तयारी करून घ्यायची. म्हणजे भज्याचं पीठ थोडंसं मुरतंय आणि आपण आता ह्याच्यामध्ये त्याच तेलामध्ये मोदक अगोदर तळून घ्यायचे आणि नंतर आपल्याला त्यात भजे तळून घ्यायचे, कुरडई तळून घ्यायची आणि पापडी पण. कुरडई पापड मी खूप थोडे तळणार आहे, कारण एकतर मोसम आजचा अजिबात चांगला नव्हता आणि पावसाचं वातावरण असलं की ते नरम पडतात आणि ते काय पापड कुरडई कोण खात नाही. मग म्हणलं जाऊ द्या, देवाच्या नैवेद्यापुरतीच तळायची होती. आणि मग एक साईडला आता भजे ते तळून झालेले होते आणि दुसऱ्या साईडला मी वरणाचं कुकर लावलेलं होतं, एक साईडला भाताचं कुकर लावून घेतलं होतं अगोदरच. आणि आता फिक्कं वरण ठेवण्याऐवजी जरा फोडणी दिली की कसं वरण खायला खमंग लागतं म्हणून एक साईडला फोडणी देऊन घेतलेली आहे वरणाला. आणि आता आज करायचे पालक पनीर.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया, मंगलमूर्ती
मोरया.
आला रे आला, गणपती आला. गणपती बाप्पा आलेले आहेत घरी आणि आता डेकोरेशन हे तर सगळं रेडी आहे, फक्त रांगोळी काढायची राहिलेली आहे. म्हणलं चला आता रांगोळी काढून घेते आणि नंतर कसं देवाच्या पूजेला आपल्याला सुरुवात करता येते. आणि समोर कसं रांगोळी ही काढलेली असली की पूजा करताना आपल्याला छान वाटतंय. आणि निवांत बसून थोडंसं रांगोळी काढणार होते आणि मला काढायची आज गणपतीचीच रांगोळी, कारण ज्या देवाचा सण असेल त्या देवाची रांगोळी काढायला मला खरंच खूप आवडते. तुम्ही पाहिलंच असेल, श्रावण महिन्यामध्ये महादेवाची रांगोळी मी बऱ्याच वेळेस काढली होती, नंतर नागोबाची रांगोळी काढली होती आणि आता गणपती बाप्पा आहे तर गणपती बाप्पाची रांगोळी काढली. आणि आता देवांसाठी दोन्ही ताट मी रेडी केलेत, एक तर गणपती बाप्पाला एक ताट आणि आपल्या घरच्या देवांना एक ताट. आणि त्याच ताटामध्ये नंतर मग दोघांना जेवायला वाढणार आहे, सोनू एक साईडला आणि ह्यानी एक साईडला.
ताट हे सगळं रेडी करून ठेवलेले आहेत. जे जे आपल्याला साहित्य लागणार आहे पूजेच्या वेळेला ते सगळं मी आणून ठेवलेलं आहे. मस्त रांगोळी झालेली आहे. आणि कुणाला जर ही रांगोळी आवडली किंवा डेकोरेशन आवडलं असेल तर दुसराही व्हिडिओ मी शेअर केलेला आहे खास डेकोरेशनचा, तर तुम्ही नक्की ते बघू शकतात. आणि आता गणपती स्थापना करायच्या अगोदर जे सुरुवातीला केलेल्या गोष्टी आहेत त्या पण मी तुमच्याबरोबर शेअर करायले, कारण आमच्या इथं गणपती स्थापनेच्या खाली अगोदर किंवा कुठलीही स्थापना करायच्या अगोदर खाली स्वस्तिक काढतात, ते पण तांदळाने, आणि त्याच्यावरती आपण आता गणपती बाप्पाला ठेवणार होतो. आणि साईडला तक्के हे जे करून घेतले तर तर मी दोन चार वर्षाखालीच करून घेतलेले आहेत, माझ्या हाताने केलेले आहेत ते, आणि खूप छान झालेले आहेत. मार्केटमध्ये जर आपण घ्यायला गेलो तर नक्की दोन अडीचशे रुपये त्याच्या किमती असतात. आणि घरच्या घरी खूप सोप्या पद्धतीने दहा मिनिटाच्या आतमध्ये
नंतर का जरा.
गुलाल आहे ना, गुलाल लावायचा आज.
ते दोन्ही तक्के तयार केलेले आहेत मी.
कुंकू लावण्याऐवजी गुलाल लावते ना, आज गुलालचा मान, आज गुलालचाच मान असतो.
तसं काही नसतंय, पण गुलाल हे बसत नाही ना त्याच्यावर.
तुम्हाला तांदूळ लावण्यासाठी म्हणायला का बोललं
नाही राहू दे, काही नाही काही नाही. तुमच्या पुढे बसत.
मी धरते वाटते तुम्हाला हे वस्त्रमाळ घालायची.
इथं हे ठेवायचं का?
हां, पान सुपारी ठेवा खाली, पान सुपारी ठेवा, ते विडा आहे.
हे ठेवायचे इथं ठेवायचे पुढे.
हां हां, समोर ठेवा, असं सरळ ठेवा.
सुपारीच काय द्यायच्यात
आहे त्याच्यामध्येच पडली असेल. हे घ्या.
गणपतीची स्थापना झालेली आहे आणि त्याच्याबरोबर आता वस्त्रमाळ, नंतर हराळी, नंतर म्हणलंच तर अगोदर मोदक दाखवून घेणं आणि नंतर असते आरती. हे सगळे छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या अगोदर पूर्ण करून घ्यायच्या. आपण गणपतीला बाहेरून हार आणलेला आहे फुलाचा, तो पण घालून घेतला मग नंतर, आणि उदबत्ती हे लावायची आणि आता आरती करून घ्यायची.
वार्ता वार्ता विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा देवाची, सर्वांगी सुंदर सिंदुराची, कंठे जळते माळ गळा शोभे माळ मुक्ता फळाची.
विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा देवाची, सर्वांगी सुंदर सिंदूर, कंठे जटे माळ गळा शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे माने सोने मात्रे माने कामना स्फूर्ती.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शना प्रेमाने सोने प्रेमाने कामना स्फूर्ती.
जय देव जय मोरया गणपती बाप्पा विघ्नेश्वर महाराज की जय, सोमेश्वर महाराज की.
जय देव जय देव मोरया गणपती बाप्पा मोरया, भगवान की जय, ईश्वर भगवान की जय.
आरती करून झालेली होती आणि आता गणपती बाप्पाला गुलाल लावून घेतला आणि नंतर स्वतःलाही हळदी कुंकू लावून घेतलं मी. आणि ह्याच गोष्टीसाठी आपण पाच सहा दिवसापासून आपले कामं चालू होते आणि ह्याच्यासाठीच आपण आठास केलेला असते. आठ दिवस झालं हे करीन ते करीन, आणि मस्त गणपती बाप्पा आपल्या घरी आलेले आहेत. मस्त सगळे डेकोरेशन हे तयार झालेलं आहे. आता देवा गणपती बाप्पाला मनसोक्त प्रणाम करायचा, त्यांच्याकडनं मस्त आशीर्वाद मागून घ्यायचे. आणि आता घरच्या देवांची पूजा करायची होती मला. यांनी गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवतो म्हणले, मग तोपर्यंत म्हणले ह्यांचा नैवेद्य गणपती बाप्पाला दाखवणं होतंय तोपर्यंत आपण घरातल्या देवांना नैवेद्य दाखवून घेता येते, कारण एका वेळेला दोन्हीकडे नैवेद्य दाखवले जाणार होते. आणि ह्यांची गडबड चालली होती की आवर लवकर, मलाही ऑफिसला जायचं आहे म्हणून. चला म्हणलं, मग मी माझा नैवेद्य दाखवून घेतलेला आहे. माझी गणपती बाप्पाची आरती राहिली होती सकाळची, मग तीही मी लगेच करून घेतली होती. आणि मस्त आता खाली ताटं हे वाढून घेणार होते. आणि आम्ही तिघंच होतो जेवायला, दीदी तर काही नव्हती जेवायला. आणि आता आमच्या तिघांचं जेवण करून घेतलं की थोड्या वेळ आराम करायचा आणि नंतर साडेचार पाच वाजता मंडळाचा गणपती पाहायला जायचं होतं, कारण कॉलनीमध्ये खूप छान मोठा गणपती बसवला जातो.
सुंदर दिसतो सिंहासनी बसतो, सुंदर दिसतो सिंहासनी बसतो, मोदक भक्षितो फार रे तुला, मोदक वडे फार रे तुला.
Geetaच्या duniyela subscribe करा, लाईक करा, शेअर करा. बाय.